या सावंतवाडी शहरामध्ये चाळीस हजार लोक राहतात या शहरातील लोक नगरपालिकेला टॅक्स भरतात त्यामुळे लोकांना सुविधा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि ते आज तळ नगरपालिका देत आहे पण बबन साळगाव सारखी रिकाम फेकडी माणसं ज्यांना जनतेने नाकारलं त्यांना तीनशे मतं मिळाली अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेटीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करत याच्यामुळे काय होत की पुरी जी सावंतवाडी शहरातली जनता आहे पुरी चाळीस हजार लोक ती वेटीस धरली जातात कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात माझं असं म्हणणं आहे जर कामगारांचा पेप वगैरे द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळायलाच पाहिजे शंभर टक्के मिळायला पाहिजे कामगार काम करतात या घाणीमध्ये काम करतात त्यांचा एक रुपया सुद्धा राहता का म्हण ह्या मताचा मी माणूस आहे पण काम बंद करणं हा त्याच्यावर जो उपाय नाही म्हणून चाळीस हजार लोकांना शिक्षा ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा तुमच्या मागण्या बंद का इथं आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक पार्क कलेक्टरकडे तक्रार करा कॉन्ट्रॅक्टची तक्रार करा त्यांच्यावर गुन्हे नोंद करा पण तुम्ही काम बंद करायचं नाही हे बरोबर नाही चाळीस हजार लोक राहतात त्यांचा प्रश्न आहे कामं बंद झाल्याने अनेक गटार तुडुंब भरली आहेत झालीने ती साफ करायची आहे असं हे बरोबर नाही बबनरावांनी समजलं पाहिजे आता कमी बोलतो उद्या आणि कामगारांना पण सांगतो तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत कोर्ट आहे प्रशासनावर तुम्ही बोला असे अनेक मार्ग आहेत त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या निश्चितपणे याआधी घेतलेला आहे कालचा तो पगार काढला त्यांचा तो कोणी काढला तो विचार विचारा बबन साळगावकरनी काढला का कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते पोट कॉन्ट्रॅक्टर त्यांचा पगार घातला पाहिजे कोणी फोन करून काढला कर बबनरावने काढला त्याची माहिती घ्या नातूंना विचारा पत्रकारांनी दोन खुर्च्या मला फरक पडत नाही बस अजून बरोबर तुम्ही अजून ओळखलं नाही कोणी जाऊ दे हो देव जरी घेऊन आले तरी पक्षात तेवढं संजीव फरक पडत नाही तर बबनराव सोडून देट जप्त केलं तर मला काय फरक पडत ते होईल नवीन मला माहिती नाही मी सध्या शिंदे काम करतो मी काम करतो सासष्ट लाख जर पेप थकीत असले तर त्यांचे पासष्ट लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजे त्या मताचा मी आहे कधीपर्यंत पाहिजे देणं आहे की नाही ते ते सांगतात म्हणजे सगळंच खरं नसतं ना बघितलं पाहिजे कागद बघितलं पाहिजे मी बबन सारखं सांगणार नाही तो पासष्ट लाख सांगतो पासष्ट लाख दिले पाहिजे ते बघितलं पाहिजे पासष्ट लाख आहेत की दोन लाख आहेत ते की द्यायचे नाहीये ते बघितलं पाहिजे ना हे आरोप आहेत सिद्ध झाला नाहीये जेव्हा सिद्ध होत होत ना तेव्हा ते देणं लागतं हे आरोप आहेत मी उद्या सांगतो सकाळवाले म्हणजे लाख चालणार नाही ना ते सिद्ध झाले पाहिजेत पण तुम्ही जर त्यांचे पैसे जर खरेच असतील वस्तुस्थिती जाणून वस्तुस्थिती जाणून घेऊन तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजेत पण ते कायद्याची मार्गाने काहीतरी बदली झाली त्यांची आजच नवीन सीओ येणार त्याच्याकडनं माहिती घेणार ते जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवणार त्यांच्याशी बोलणार यांचे कोण दोन लिडर असतील एक अकाउंटंट नेमणार नेमकं काय झालं ते बघित पैसे खरेच झाले का हे बघणार आणि जर त्याच्यात जर कॉन्ट्रॅक्टर त्यांचं देणं लागत असेल तर त्यांना दिलेच पाहिजे कुठे काम आहेत शहरात पन्नास साठ कोटी जर काम होतं तिथे कुठे तक्रार नसते हे जे लोक आहेत ज्यांना जनतेने नाकार तुम्ही बघा बबनरावराव जी बबन माणसं आहेत ती सगळी या नगरपालिकेत पडलेली आहेत आपटून आपटून बाहेर खाल्लेली माणसं आहेत ती कुठेतरी पिक्चर मध्ये यायला पाहिजे म्हणून एक माणूस सांगावं जो विद्यमान त्यांच्या बरोबर आहे सगळी पोर्ट कॉन्ट्रॅक्टर लोकल माणसांनी केलेला आहे त्याआधी जर माहिती घ्या अर्धवट माहिती दोन मिनिट अनेक वर्ष काम करतो अनिल सावंत तो दुसरा सावंत काम करतो त्याने पोर्ट कॉन्ट्रॅक्ट घेतलाय स्थानिक त्यांना पण रोजगार मिळतो जर पैसे नाही त्याच्या आधी वरकर करायचं काम ही सगळी लोकल माणसं आहेत अर्धवट माहिती देऊ नका सगळी लोकल माणसं माणूस काय ते आधी एक लक्षात ठेवा परत सांगतो शहराला वेटीस धरून बंद ठेवता येणार नाही ना ना त्यांचे जे पैसे द्यायचे असतील कुठे कॉन्ट्रॅक्टरकडनं मी घेऊन देईन कॉन्ट्रॅक्टरकडनं आणि ती माझ्या ताकद आहे पण असं नाही शहराला वेटीस धरता कामाने